नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपले आवडते चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, आपण कालच्या वाचनात खंड 1 मधील मुख्य भाग जन्मापासून परिव्रज्येपर्यंत हा भाग यशस्वीपणे पूर्ण केला. आज त्या पुढील भाग, भाग दुसरा, कायमचा गृहत्याग, त्यातील उपभाग 1, कपिलवस्तूहून राजगृहाकडे प्रयाण. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. पण त्या अगोदर आजचा प्रश्न आहे, मगध देशाचा राजा कोण होता? उत्तर नक्की कॉमेंट करा. आणि आता आजचे वाचन. कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा सिद्धार्थ गौतमांनी विचार केला. राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता. हे एक असे स्थान होते जेथे मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत राहत होते. हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता ते तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेले. वाटेत ते प्रथम सखी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबले. नंतर ते पुढे पद्मा नावाच्या दुसऱ्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेले आणि मग रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिले. त्या सर्वांनी त्यांचे आदरातिथ्य केले. त्यांचे आकर्षक व्यक्तिमत्व, उदात्त वागणूक आणि इतर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्यांचे विलोभनीय सौंदर्य असे होते की ते पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्यांनी अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले. त्यांना पाहिल्यावर इतरत्र जात असलेला कोणी कोणी निश्चल उभा राही, तर उभा असलेला मनुष्य त्यांच्या मागोमाग चालू लागे. सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य जलद चालू लागे, तर बसलेला मनुष्य एकदम उठून उभा राही. काही लोक त्यांना दोन्ही हातांनी वंदन करीत, तर काही आदरपूर्वक नमून त्यांना अभिवादन करत. काही जण प्रेमळ शब्दांनी त्यांना संबोधित. कोणीही मनुष्य त्यांना अभिवादन केल्याखेरीज जात नसे. ज्यांनी रंगीबेरंगी कपडे घातले आहेत अशा लोकांना त्यांना पाहून लाज वाटे. व्यर्थ गप्पा करणारे लोक गप्प होत. त्यांना पाहिल्यावर कोणीही मनात व्यर्थचे संकल्प विकल्प करीत बसला नाही. त्यांच्या भुवया, त्यांचा भालप्रदेश, त्यांचे मुख, त्यांचे शरीर, हातपाय किंवा त्यांची चालण्याची लकब यापैकी त्यांच्या कोणत्याही गोष्टीकडे एखाद्याची नजर गेली की त्याची दृष्टी तेथेच खिळून राही. दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर 5 टेकड्यांनी वेढलेल्या पर्वतराजांनी रक्षिलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेला राजगृह नगरीत गौतम येऊन पोहोचले. राजगृहास आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी एक जागा त्यांनी निवडली व तेथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्णकुटी तयार केली. राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ 400 मैल अंतरावर आहे. हा सगळा प्रवास, दीर्घ प्रवास सिद्धार्थ गौतमांनी पायीच केला. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबूया. वाचन आवडले असल्यास शेअर करायला विसरू नका. आज आपण पाहिले सिद्धार्थ गौतमांनी कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा निर्णय घेतला. आता पुढील भाग आपण पुढल्या वाचनात बघूया. धन्यवाद.
तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे.
नमो बुद्धाय.